आजच यूट्यूबवर लोकशाही भारत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मोरा ते भाऊचा धक्का दरम्यान भरती ओहोटीच्या वेळी जलप्रवास करणाऱ्या प्रवाशांना होतोय नाहक त्रास. अत्याधुनिक पद्धतीने बंदर परिसरातील चिखल गाळ काढण्याची प्रवाशांची मागणी. उरण ते मुंबई जलप्रवास करताना प्रवासी वर्गांना विविध समस्यांना सामोरे जावे लागत आहे. मात्र ही समस्या शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या लक्षात आणून देखील कोणतीही उपाययोजना होत नसल्याने प्रवासी वर्गामध्ये तीव्र संतापाचे वातावरण पसरले आहे. जलवाहतूक प्रवासात समुद्रातील चिखल गाळ ही प्रमुख समस्या बनली आहे. चिखल व गाळमुळे अनेक जहाजे, बोटी चिखलात रुतत आहेत. तर चिखल व गाळ जास्त असल्यामुळे व यावर कोणतीही उपाययोजना होत नसल्याने जहाजे, होडी सावकाश व मंद गतीने पुढे जात असल्यामुळे जलप्रवास आता सर्व प्रवाशांसाठी डोकेदुखी बनली आहे. यावर त्वरित व कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात यावी अशी मागणी प्रवासी वर्गाने शासनाकडे पत्रव्यवहाराच्या माध्यमातून केली आहे. भरती ओहोटीच्या वेळी उरण ते मुंबई व मुंबई ते उरण जलप्रवास करताना प्रवाशांना मानसिक व आर्थिक त्रास होत आहे. मोरा बंदरात मोठ्या प्रमाणात चिखल साचल्यामुळे मोरा बंदरात चिखल जास्त असल्याने जलवाहतूक व औद्योगिक सहकारी संस्थेच्या बोटी चार ते पाच तास बंद असतात आणि तेही पाच ते सहा दिवस बंद असतात. खासगी कंपनीत काम करणाऱ्या कामगारांना वेळेवर कामावर पोहोचता येत नाही. महिन्यातून तीन ते चार वेळा लेट मार्क लागतात. तसेच एक ते दोन नाहक खाडे होतात. महिन्यातून दोनदा अमावस्या व पौर्णिमेला बोटींचे वेळापत्रक बदलते. भाऊच्या धक्क्यावरून सुटलेल्या बोटी काही वेळा मोरा बंदरात चिखलात अडकतात. त्यामुळे वेळेवर पोहोचणाऱ्या प्रवाशांमध्ये व बोट चालकांमध्ये कधीतरी शाब्दिक वादविवाद होतात. वेळापत्रक चुकल्याने बस, ट्रेन मिळत नाही. जास्त खर्च करून खासगी वाहनाने प्रवास करावा लागतो. अशा अनियमित वेळापत्रकामुळे नियमित प्रवास करणाऱ्या प्रवाशांना त्रास होतो. तसाच त्रास आजारी व्यक्तींना, उच्च शिक्षणासाठी शहरात येणाऱ्या विद्यार्थ्यांना, वयोवृद्धांना, लहान मुलांना तसेच महत्त्वाच्या कामाला जाणाऱ्या सर्व प्रवाशांनाच होत आहे, अशी माहिती प्रवासी दत्ता पुरो यांनी दिली आहे. मोरा बंदराजवळचा चिखल गाळ नियमितपणे काढण्यात यावा, तोही अत्याधुनिक पद्धतीने काढल्यास जास्त चिखल गाळ राहणार नाही. अन्यथा बंदराची लांबी वाढवावी, जेणेकरून प्रवाशांचा थोडा मानसिक त्रास कमी होण्यास मदत होईल, अशी दत्ता पुरो यांनी कैफियत मांडली आहे. प्रवासी वर्गाने केलेल्या पत्रव्यवहाराची शासन कशी दखल घेते याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
आजच यूट्यूबवर लोकशाही भारत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.